सामान्य माणसांपासून ते मोठमोठ्या कलाकारांपर्यंत सर्वांनीच आस्वाद घेतलेल्या आणि गौरवलेल्या बावडा मिसळनं एकशे दोनव्या वर्षात पदार्पण केलंय. त्यानिमित्त आजपासून दोन मिसळवर एक मिसळ मोफत अशी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेला पहिल्याच दिवशी करवीरकरांनी उदंड प्रतिसाद दिला. ही ऑफर तीन जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. Kolhapur आतील एक जुनी मिसळ म्हणून बावडा मिसळ प्रसिद्ध आहे. कसबा बावड्यातील मेन रोडवर असलेल्या प्रसिद्ध बावडा मिसळनं एकशे दोनव्या वर्षात पदार्पण केलंय. यानिमित्त Kolhapur आतील दर्दी खवय्यांसाठी खास ऑफर जाहीर करण्यात आली आहे. एक ते तीन जानेवारीपर्यंत दोन मिसळवर एक मिसळ मोफत मिळणार आहे. सकाळी साडेआठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत बावडा मिसळ मिळते. एकशे दोन वर्ष जुन्या Kolhapur आतील बावडा मिसळला खवय्यांनी सहकुटुंब भेट देऊन मिसळचा आस्वाद घेण्याबरोबरच ऑफरचाही लाभ घेण्याचं आवाहन चव्हाण कुटुंबियांनी केलंय. आज पहिल्या दिवशी या योजनेला उदंड प्रतिसाद मिळाला. आज सकाळपासूनच Kolhapur वासियांनी बावडा मिसळचा स्वाद चाखण्यासाठी गर्दी केली होती. अनेकांनी सहकुटुंब येऊन बावडा मिसळचा आनंद लुटला. ही ऑफर तीन जानेवारीपर्यंत सुरू असून खवय्यांनी कसबा बावड्यातील मेन रोडवरील बावडा मिसळला भेट देऊन मिसळचा आनंद घेण्याचं आवाहन चव्हाण कुटुंबियांनी केलंय.